आजच्या दिवसातली आणखी एक महत्त्वाची बातमी, हिंदीच्या मुद्द्यावर एकत्र मेळावा झाला. वाढदिवसानिमित्त Uddhav Thackeray शुभेच्छा देण्यासाठी Raj Thackeray Matoshree वर गेले, पण thackeray बंधूंच्या युतीची घोषणा कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Uddhav Thackeray वारंवार युतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिली, पण Raj Thackeray मात्र पत्ते उघड करायला तयार नव्हते. आता Raj Thackeray मनसेच्या आजच्या मेळाव्यात केलेल्या एका वक्तव्यामुळे युतीच्या चर्चेला पुन्हा वेग आलाय. मनसे कार्यकर्त्यांसमोर बोलताना Raj Thackeray चक्क Uddhav Thackeray संदर्भ दिला. 20 वर्षांनंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असा सवाल Raj Thackeray मनसे पदाधिकाऱ्यांना केला. पण त्यांचा राजकीय संदेश मात्र महाराष्ट्रभर पोहोचला. असं असलं तरी Raj Thackeray युतीबाबत मात्र कोणतीही घोषणा करणं टाळलं. यामुळे Raj Thackeray मनात नेमकं काय हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. तर Raj Thackeray नेमकं काय म्हणाले बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 20 वर्षांनंतर आम्ही भाऊ एकत्र येतोय तर तुम्ही मनसेतच एकमेकांविरुद्ध का भांडता? युती संदर्भात काय करायचं याचा निर्णय मी घेईन, तुम्ही फक्त कामाला लागा. mumbai महापालिकेमध्ये आपलीच सत्ता येणार हे टाळ्यांसाठी बोलत नाही. कुठलाही वाद न ठेवता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं. महापालिका निवडणुकांसंदर्भात योग्य वेळी योग्य सूचना दिल्या जातील. जुने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सोबत घ्या. मतदार याद्या तपासा, त्यावर विशेष काम करा.